स्टार्ट आहे मला फक्त. तर मित्रांनो, Sharvil Ani Baba या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझ्या या अवतारावरून मला कळलं असेलच मी कुठे चाललो आहे. तर मित्रांनो, ही पिशवी आहे आणि याला आम्ही गिरको बोलतो, गिरको. आम्ही चाललो आहे काजू आणायला, आवडीचे निवय एक ठिकाण आहे तिथे चाललो आहे. तर आजची मजा दाखवणार आहे, काजू बाग दाखवणार आहे आणि काजू कशा चोरायच्या, सॉरी आणायच्या, या दाखवणार आहे. चला चला तर मित्रांनो, हे गावचं वातावरण पाहू शकता. आम्ही चाललोय काजव्याला. या आहे चिरे, हे पहा मित्रांनो. आणि हे आहे गँग, सोप्या, रोशन आणि ऋषाली. माय गॉड, गावणकर, तीन गावणकर आणि एक घाणेकर. माय गॉड, आम्ही चालले आवळीच्या निवत. वातावरण बघा मित्रांनो, पावसाळी वातावरण मळब आले मस्तपैकी. गिरको लाया नाही, बहुत गलती किया मित्रांनो. ही असते गिरको, ही वापर ना. काजव्याला चालले, काजव्याला चला. हो हो हो, माय गॉड, आहे बघा मित्रांनो वातावरण बघा. असं वाटतं या बाजूला समुद्र आहे बघा. सिरियस आहे ना. चला तर मित्रांनो, एक परंपरा दाखवते, ही अशी असते. टाळा तोडून जायचं. रोशन, हां दाखव टाळा, तोड आता, टाक आता टाळा तोडून जायचं. त्याच्यामुळे काय होतं की हे काजू असा एक आमचा एक मानस असतो की याच्यामुळे काजू मिळतात जास्त. हा हा, वाजलेत सव्वा चार, थोडं लेट झालं निघायला, पण मस्त वातावरण मस्त आहे. वा वा, एकदम गार वाटतंय. पहा, जेवढं शक्य होईल तेवढं आपण ह्याच्यामध्ये हा अनुभव आहे जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करू. हा मस्त, चला जाऊया. म्हणजे घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे ही बाग, काजूची बाग. हा वाव, कसलं वारं सुटलं यार. हे पहा मित्रांनो, काय वातावरण आहे ते. वा, स्वर्ग हिवन. हा हे पहा, इथे पण टाळे टाकून गेलेली माणसं आहेत. हा हा हा, टाळा टाक सोपे इथं.
मित्रांनो, आपण पाहू शकता हे जे कुंपण आहे त्याला आम्ही आमच्या गावच्या बोलीभाषेत गडगा म्हणतो. आणि इथे समोर वाघाचं बीळ आहे, वाघबीळ,
हा, खाली जाऊया थोडी.
ह्या काचा प पलीकडे. ठीक आहे. आणि या बाजूला देखील आपण पाहू शकता, या साईडला एक वाडी आहे. हो, लावगणवाडी, पिंपलवाडी, चिंचवाडी आणि पुढे मग चा चाटोरवाडी
हा, लागून वाटली. पहिला चालत जायचं ना, सगळ्या काही नाही. गणपती पहिला तिकडनं इकडं आणायचं.
निवडून.
माणसं येतात म्हणून वा- वाट थोडी दिसते व्यवस्थित.
हो मित्रांनो, काटे काट्याची वाट आहे आणि आमच्या दृष्टिक्षेपात पडले आहेत करवंद.
तर काही नाही.
पहा करवंद,
नमस्कार. करोना आहे का?
करवंदाची जाळी. गोड आहेत का रे? गोड आहेत ना? चला करवंद खाऊया आधी. हा हा, कोकण मेवा. हम्म, भारी. मित्रांनो, खूप पाहू शकता आपण, खूप मेहनत असते. आणि जंगल बघा, एकदम गर्द जंगल, आणि त्या जंगलातून आम्ही वाट काढत जात आहोत.
वरती येऊया,
आणि फायनली काजूची बाग इथे लागली. ठीक आहे, खरं तर सुरुवात आधीपासून झाली होती.
वरती येऊया.
आपण आता जिथे पाहिलं ना तिथे काजूच काजू आहे. बघा, इथून असा पूर्ण माळा खालपर्यंत आहे. इथून चौबाजूने काजूच काजू आहे. राईट लेफ्ट आगे पिछे काजूच काजू.
कोणा सोप्या पाहिजे होतं ह्या काय काजू इकडनं काजू इ- इकडेच आहे.
हा काजू ना,
त्या सगळ्या माणसांनी साप ह्या काय काजू खाली त्यांनी ठेवली नाही काय.
ह्या बघ.
त्या माहिती नाही माझ्या
चला तर चल पुढे जाऊया, जरा सपाटच जाऊया. काजू मित्रांनो गायब झालेले आहेत. गायब म्हणजे आता सगळ्यांची इकडे फेरी असतात, सकाळ दुपार संध्याकाळ.
बाजूला पण दिसत नाही.
एकही दिसत नाही इथे तरी, पण मला एक हिरवी काजू दिसते.
लांब जा.
प्रयत्न करूया. पहिली भवानी,
आता हे- हे घे.
पहिली भवानी. गिरकोच्या साहाय्याने आपण काढण्याचा प्रयत्न करू. मला अजून एक घर दिसलाय तिथे.
आणि खाली हो.
ठीक आहे, मी खाली उतरतो मित्रांनो. चला आणि मग दाखवतो तुम्हाला. चला भाई, शूटिंग आणि हे सगळ्यात ना शक्य नाही होत आहे मला.
हम्म.
ह्याच्यावर हा असं पकड. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप मोठ्या मेहनतीच्या नंतर ह्या काजू मला मिळाल्यात. पिक्के आहेत, एक ओला आहे. तर मित्रांनो काजू खूप मेहनत आहे. हा मोबाईल मला खाली घेऊन जाता नाही आला कारण खूप काटे होते, आहे ना सोप्या.
हा,
पण काय सांगशील, मेहनत केली तर काय?
मेहनत मेहनत के- केली तर फल चांगलं भेटतंय.
अरे वा, thank you thank you.
मस्त आहे.
चल,
पण उत्साह आता वाढत चाललाय, तर
हां हां, काजू मिळाला त्यामुळं त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा.
शेवटपर्यंत नक्की पहा.
तर हा सोप्या आहे जो गेल्या वर्षी आपला एक व्हिडिओ व्हायरल होता काजूची बाग, बरोबर ना? त्यामध्ये होता माझ्यासोबत आंब्याची बाग, सॉरी आंब्याची बाग.
काजूची नाही, आंब्याची आंब्याची बाग.
त्यामुळं हा माझ्यासाठी कृष्णासारखा सारथी असतो या अर्जुनाला. काय मग असतो माझ्यासोबत, है ना? मग अण्णा काय, अण्णा जेवायला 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 जेवायला.
अण्णा,
चला सुद्धा सोप्या बघा कसा काजू काढतोय. हा ओलागर मिळाला त्याला, ओलागर त्याची भाजी बनवा, बरोबर ना सोप्या?
हा, हे खरं गावचं सुख आहे जे तुम्ही.
गावचं सुख आहे. ही ही काजू आहे, तिला आम्ही पोंग पोंजी काजू बोलतो. कुठे आहे? सॉरी, ही पोंजी काजू, पोंजी म्हणजे युजलेस. ठीक आहे, चला मित्रांनो जास्त व्हिडिओ नको बनवूया, नाही तर सोप्या शेड आहे ना आमच्या काजू सगळ्या खाऊन टाकेल. <laughs> चला तर मित्रांनो आपण पाहताय हे रान किती मोठं रान आहे पहा, आणि काजू आहे, आणि ही परत इथं करवंद, करवंदाची जाळी पाहू शकता आपण. हे पहा करवंद करवंद करवंद. चला मित्रांनो, तर हा असा पूर्ण हा जो पट्टा आहे खालपर्यंत पूर्ण काजूने आच्छादलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे आता आपण काजू बघूया. ते गावणकर तीन विरुद्ध घाणेकर एक असा हा रंगतदार सामना आहे. एका टीममध्ये तीन प्लेअर आहेत, एका टीममध्ये मी एकटा आहे. हा, मजा येणार आहे, लढत चुरशीची होईल. एक्सपिरियन्स मॅटर. ठीक आहे, हे बघा हे नवे हे दाम्पत्य इकडे फिरते आणि आता आपण पाहू शकता समोर. ठीक आहे, आपण आता प्रवेश करतोय. बघू शक्यतो आपण आतमध्ये येण्याचा प्रयत्न करू, अदरवाईज चला आता वेळ झाले, मला पण काजू जरा शोधायचे आहेत. ठीक आहे, चला. ही मी जी काय गिरको आणली होती ती गिरको अशी तुटले पहा इथून, आणि हा तिचा अर्धा भाग आहे, त्यामुळे घरी शिव्या खावायला लागणार आणि मग काजूची भाजी. चला तर मित्रांनो आपण पाहू शकतो इथे घनदाट जंगल किती आहे आणि आतमध्ये एक दोन काजू दिसले.
हा एक आहे.
त्याच्यासाठी ही जी वाट आहे छोटीशी, या वाटेतून आपण जातोय, आता मार्गक्रमण करतोय, काढायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो मेहनत मी जसं म्हटलं त्याप्रमाणे खूप प्रचंड आहे इथं. हे पहा किती भयानक आणि काटेरी वाट आहे. इकडे निवडुंगाचे जाळे आहेत. ठीक आहे, आपण जाऊया हळूहळू. माय गॉड, चला बाबा, शिटकाव करतोय फायनली. मध्ये फायनल आलो ते पण या काजूसाठी. चला तर मित्रांनो, फायनली आलो होतो आपण या काजूसाठी. ही काजू मिळते आपल्याला, गिळंकृत करूया आणि त्याशिवाय पाहूया इथे कुठे आहेत काजूबद्दल काजू. सोप्या रोशन फोन करतोय बघ, त्याला आवाज दे, कुठे आहे बघ. आमचे सवंगडी कुठेतरी हरवले ते. सोपे आहेत का रे तिथे काय? हा सगळ्या मेला असा घुसमटवली काजूंना. हे बघ गर्द झाडे बघा, इथे पण काजू आहे. आणि जायचं असेल तर इथून असं जावं लागेल. हा हा मी इथे थांबलोय, बाहेर कसं पडायचं तेच कळत नाही. अडकलो इथं, अडकलोय मित्रांनो, चकवा लागलाय थोडासा. हा हा वाट सापडली परत. चला तर मी हळूच. आ बाबा, ओ बाबा, हा चला फायनली इथून आपण एंट्री केली होती आणि बाहेर परत पडलो आपण सक्सेसफुली. रोशन कुठे आहे? हा ठीक आहे चल. मित्रांनो पाहू शकता किती मेहनत आहे बघा. हा इथं माझा मित्र सोप्या चढल्यावरती काजूवरती आणि काजू काढतोय. खरं तर हा जो सीझन आहे काजूंचा हा संपत आला आहे, परंतु हा सर्व एवढा म मेहनत हे सगळी अथक परिश्रम लागतात तेव्हा जाऊन हे सगळं काजू म्हणतात. आणि हा व्हिडिओ करतानाची पण मेहनत <laughs> प्रचंड आहे. आणि सगळे डिव्हायसेस आणि मला मिळाले काजू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अजूनपर्यंत इतक्या मिळालेत मला हिरव्या ओल्या. ठीक आहे बघ, पाहू शकतो.
सांगतो, ही जी काजू आहे ही पूर्णपणे हिरवी आहे, म्हणजे हिचा गर खाण्यायोग्य आहे आणि ही जी आहे ती कोवळी आहे. ठीक आहे, आयदर या काजूचं गर खा तुम्ही किंवा तुम्ही तिला थोडी याच्यामध्ये राख वगैरे टाकली तर मग ती पिकणार पूर्ण. ठीक आहे, आता त्यांच्यावर आता लाई तोडते मी काजूला. हे काजू बरं, अजून एक मिळाले हे का इथे पाऊस येते बघ, ठीक आहे काजू. ठीक आहे, तर मेहनत आहे मित्रांनो, मेहनतीशिवाय पर्याय नाही. परंतु हो, मला वाटतं मी गावी येऊन चार पाच दिवस झाले असेल. आम्ही सर्वजण काजूचीच भाजी खात आहोत, तेव्हा मुबलक प्रमाणात काजू. आणि माझ्या भावसा लोकांना पण ह्या काजू दर्शन मी दाखवलंय आणि काजू आणण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. आंब्यांची गॅरंटी देत नाही, आंबे हवेत तर या आणि खाऊन जावा, काजू नक्की आणणार फॉर शुअर. इथे पण एक काजू मिळते, आपण दाखवतो कुठे आहे बघा, लपलेले असं काजू बघा, हे बघा, हे बघा लपले पण. हे का हा घर पूर्ण पिकायला आला होता. मला तर मध्ये आता मध्ये आता पाऊस येऊन गेला तेव्हा खेळ थोडासा खोळंबला होता, परत आता नव्याने सुरुवात करतोय. आणि हा सकल भाग आहे बघा, आता काजूचं दाखवतो, तिथं म्हणतो ना का काजूचं मळ्या, जिकडे पाहाल ना तिकडे काजू आहे, रान आणि काजू. ऑफ सीझन आहे, त्यामुळे सीझन संपला सगळा. तरी काहीतरी अपेक्षा ठेवून आलो आणि अपेक्षेप्रमाणे खूप जास्त नाही पण थोड्याफार मिळाले. सोपे दाखव, वा हिरवी घर बघा. आणि माझं बघ हे हे बघा, ठीक आहे, तर मजा येते मला. इथे दिसले मस्त सोचे न्यायच्या आधी सबको तुझ्या हे बघ, अब ये मेरा हुआ, ये मेरा हुआ, ये जो है ना ये मेरा हुआ. चला थांबवतो, थांब. हां हॅलो, हा बा सोप्या बघा किती मेहनत घेतोय. हे सगळं करावं लागतं, नुसतं नमनात नाचून नाही चालणार. नमनाच्या स्टेप इथं मारतोय.
दादा.
हा हा दिसतेस तू.
सूर्यपुत्र यमराज.
सूर्यपुत्र यमराज, काजूवरचा यमराज आहे.
हट.
यावेळेला मी गिरकांडी दिली.
हा हवे का?
नाही, नको तसलं दिली ना.
हा दिलीच मला.
ते इथं आण थोडी. थांब, दगडान पाडतो.
एकदा हा जो काही पाऊस आहे तो चालू झाला आहे, थोडासा व्यत्यय आला आहे. आणि मगाशी मी बोलताना I don't know माझा आवाज आला की नाही, तर हे सांगत होतो की पावसाळा जेव्हा चालू होतो, अर्थात तो झाला आता, त्यावेळी ह्या ज्या काही काजू असतात, जसं की आता हा एक घर आहे, तुम्हाला टिपायचं आहे इथे, हे पहा इथे, ठीक आहे. ते हे घर जर आमच्या नजरेतून निसटलं समजा चुकून, तर मग त्यांची रोपं होतात. त्यामुळे पावसाळ्यात देखील काही लोक इथे फेरफटका मारतात, जेणेकरून त्यांना ही जी काही काजूची रोपं आहेत ते आयती मिळावीत यासाठी. त्यामुळे यस, एकंदरीत थोडाफार अडथळा आहे, व्हिडिओ बनवताना अडथळा आहे थोडाफार, कारण काजू पण काढायचे आहेत आणि आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पण पोहोचवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ आपण चालूच ठेवूया, चिंता नसावी. हां, तर मित्रांनो मध्यान्ह झालं आहे आणि काजू मी बऱ्यापैकी जमवले आहेत. मी दाखवतो माझे काजू. हे प्रथमेश कॉल झाले मला आलेला आता, त्याला बोल पाच मिनटं आलो तुझ्या इथेच खेळूया खाली, पोरं कोण खेळत नसेल तर. काजू दाखवतो मला किती मिळाले मला. आहेत बऱ्यापैकी आहेत.
मित्रांनो पाहू शकता, हे आमचं प्रसिद्ध जे के स्टेडियम जलकखल,
सगळे उभे आणि इथं इथं जमिनीवर पूर्ण ग्राउंड बनवतो हे. त्यांनी जमीन बनवून सगळं हे ग्राउंड बनवलं, दगड लावली पुढं.
जे आमचे पावसाळी मैदान आहे, इथे आम्ही खेळायला येतो.
लॉकडाऊन मध्ये खेळायची पोरं, इथंच खेळायची.
पाहू शकता,
हा बा, इथं हा दगड आहे ना, तिथं बॅटिंग,
हे पाहू शकता, हे आमचं पूर्ण स्टेडियम आहे.
इकडनं बॉलिंग असं आहे. आणि पूर्ण ओपन.
ते आपल्याला अवशेष सापडतील. हा स्टंप आहे आणि तिकडे बॅटिंग पिच आणि ते खेळतो पूर्ण. जे के स्टेडियम जलका खल. मित्रांनो फायनली आलेलो आहे सोप्या. कसं वाटतंय? पाणी पिऊन घे.
एकदम मस्त, एकदम मस्त.
फायनल काजू आणलेत आम्ही बऱ्यापैकी. दाखवूया आपण काजू. सोपे दाखव तुझ्या घेतलेत बऱ्यापैकी. तर मित्रांनो असा हा अथक परिश्रम शेवटी सफल झाला असं म्हणूया. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरं एक गंमत सांगतो, मगाशी काजू काढताना मला ते चावले, काय बोलतो आपण त्याला? होंबील ना,
हा, बोंबील, बोंबील, हो, ओंबील, ओंबील.
ओंबील. तर ते ओंबील जे लाल कलरचे असतात मुंग्या, त्यांना तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचा चटका जो असतो तो कसा असतो किंवा त्याच्यावर एखादं रामबाण औषध जर असेल तरी कमेंटमध्ये सांगा. आणि इथे वेळ आले तुमची रजा घ्यायची. व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चल.